हिमालयाच्या कुशीत, जिथे हवा मंत्रोच्चार घेऊन वाहतेद, तिथे वसला होता अत्री ऋषींचा पवित्र आश्रम.
या आश्रमात राहत होती महासती अनुसयाद, पातिव्रत्याची मूर्तीद, जिच्या तेजाने देवही नतमस्तक झाले.
अनुसयेच्या पातिव्रत्याने संपूर्ण स्वर्ग हादरला.
तिची कीर्ती आमच्या तेजाला झाकोळते आहे.
तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश मानवी भिक्षूंच्या वेशात पृथ्वीवर उतरले. अत्री ऋषी आश्रमाबाहेर होते. आश्रमात अनुसया एकटी. दारात तीन तेजस्वी अतिथी आले. भिक्षां देही भवती.
पण मग त्यांनी एक अकल्पित मागणी केली.
आम्ही भोजन स्वीकारू, पण तू विवस्त्र होऊन आम्हाला वाढले पाहिजेस.
क्षणभर संपूर्ण जग थिजून गेले. अनुसया स्तब्ध झाली, पण तिने डोळे मिटले. अनुसयाने पतीचे स्मरण केले आणि तिच्या मनाने सांगितले, हे साधू नाहीत, हेच माझे त्रिदेव.
जर माझे पातिव्रत्य सत्य असेल तर तुम्ही माझ्या बालक रूपात परिवर्तित व्हा. क्षणात ब्रह्मा, विष्णू, महेश तीन निरागस बाळे बनली.
देव म्हणाले, मातेद, तुझे pativratya अमर आहे. तुझ्या पोटी आम्ही जन्म घेऊ.
आणि अशा प्रकारे प्रकट झाले त्रिदेवांच्या संयुक्त रूपातील परमात्मा भगवान dattatreya.
ही कथा केवळ पुराण कथा नाही, तर मातृत्व, भक्ती आणि पातिव्रत्याच्या शक्तीचा दिव्य जयघोष आहे. दत्तात्रेयांच्या जन्मानंतर अत्री ऋषींच्या आश्रमात एक नवीन प्रकाश उमलला. जणू सूर्यही या बालकासाठी अधिक प्रेमाने उगवत होता. तो साधा बालक नव्हता. त्याच्या डोळ्यांत विश्वाची शांतता होती.
anusuya mata त्याची सेवा करत होती, पण प्रत्येक क्षणात तिला जाणवत होतं, हे बालक साधा नाही, हे तर समस्त सृष्टीचं केंद्र आहे.
एका दिवस काही अद्भुत घडलं. गिरिकंदरातून शेकडो गायी स्वतःहून आश्रमाकडे येऊ लागल्या.
चमकले. गोकुळातील गोप बालकांसारखी ही सर्व प्राणी दत्तात्रेयांच्या पायाशी शांत बसली.
atri rishi दुरून हे दृश्य पाहत होते आणि त्यांच्या अंतकरणात एकच भावना उसळली, त्रिदेवांनी माझ्या घरी येऊन वसले आहेतात. त्या दिवशी दत्तात्रेयांनी पहिल्यांदा शब्द उच्चारले.
माता, पिता.
आणि त्या क्षणी आकाशातून दिव्य प्रकाश बरसू लागला. देवांनीही जणू घोषणा केली, दत्तात्रेयांनी लीलारूप धारण केले आहे.
पण ही फक्त सुरुवात आहे, कारण पुढील अध्यायात दत्तात्रेयांच्या तपश्चर्येची पहिली परीक्षा सुरू होते. एक अशी परीक्षा. जय दत्त. दिव्य कथा पुढे चालूच आहे.
ही पवित्र कथा पुढेही तुमच्या हृदयाला स्पर्श करावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन अध्याय अपलोड होताच कळावे म्हणून बेल आयकॉन प्रेमाने दाबा.